आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ, अचूक बातमी.
मी बालाजी साठे, बोहरे. आज मोहोळ तालुक्यातील बऱ्याच म्हणण्यापेक्षा उमेश पाटील यांनी त्याला विरोध दर्शवण्यासाठी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या अप्पर तहसील कार्यालय जे झालेलं आहे त्याला विरोध दर्शवला. परंतु जे अप्पर तहसील कार्यालय झाले हे मोहोळच्या विकासामध्ये एक भर टाकण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. यामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळ शहरामध्ये जे लोकसंख्येचं प्रमाण आणि सुशिक्षित तरुणांचं आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची जी कामं वाढलेली आहेत, त्यामध्ये विभागणीच्या दृष्टिकोनातून हे अप्पर तहसील कार्यालय होणं ही काळाची गरज बनलेली होती. त्या पद्धतीनं सर्वसामान्य तालुक्यातील लोकांचा विचार करता या ठिकाणी हे अप्पर तहसील कार्यालय काढलेलं आहे. या ठिकाणी जर आपण विचार केला तर नरखेड, अनगर, शेटफळ हा एक आवर्षण प्रवण भाग आहे आणि या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे अतिशय कमी प्रमाणात पडतं. त्यावेळेला पर्जन्यमान हे तालुक्याचं गणलं जातं. त्यावेळेला तालुक्यातील दुष्काळ निधी, इतर जो शासकीय अनुदानाचा जो भाग आहे तो देण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या. त्यामुळं आता हे जे अप्पर तहसील कार्यालय झालेलं आहे त्यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यांना, युवकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत होण्याचं काम होणार आहे. नाही, आज या ठिकाणी जर आपण विचार केला तर गेल्या 30 वर्षापासून आदरणीय माजी आमदार राजन पाटील साहेब या ठिकाणी तालुक्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं या ठिकाणी काम करण्यामध्ये व्यस्त असतात आणि लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी ओळखून, त्यांच्या गरजा ओळखून ते या ठिकाणी आपली तालुक्यामध्ये ज्या योजना आणायच्या आहेत त्यासाठी ते या प्रयत्न करत असतात आणि त्याच पद्धतीचं काम त्यांनी करत असताना मुद्रांक शुल्क कार्यालय या ठिकाणी अनगरला गेली 6 महिन्यापूर्वी त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि स्थापन करत असताना त्याही वेळेला अशाच पद्धतीनं तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विरोध झाला. परंतु आज सर्वसामान्य जनतेला जर विचारलं तर त्याचा फायदाच झालेला या ठिकाणी दिसून येतो. आणि त्यावेळेला जो केलेला विरोध आहे तो फक्त अनगरकरांसाठी आणि राजन पाटलांसाठी वैयक्तिक विरोध म्हणून या ठिकाणी केलेला या ठिकाणी सर्व तालुक्यातील सर्वसामान्य जनतेनं हे पाहिलेलं आहे आणि ओळखलेलं आहे. नाही, आता मी बोहऱ्याचा आहे, तर बोहऱ्यावरून मला मलिकपेठ, बिटले मार्गे अनगरला जावं लागते. बँकेचंही आमचं ठिकाण तेच आहे. कारखान्याच्या दृष्टिकोनातून सर्व शेतकऱ्यांचीही त्या ठिकाणी वारंवार येणे जाणे असतं. आणि मसले चौधरी असू द्या, देगाव असू द्या किंवा नरखेड असू द्या, ह्याही लोकांना नरखेड भागातून आता अतिशय चांगल्या पद्धतीचा रस्ता या ठिकाणी नरखेडवरून अनगरला फक्त 9 किलोमीटर अंतरामध्ये झालेला आहे. तरी ते बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याचशा लोकांना आता माहीत नसेल, परंतु मागच्या एक महिन्यापूर्वीच प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. सर्वसामान्य लोक त्याचा आता सध्या वापर करत आहेत आणि त्याचा लाभही घेत आहेत. आमदार साहेबांना किती मतं पडतील हे आता जनताच या ठिकाणी त्यांना दाखवून देणार आहे आणि उद्याच्या निवडणुकीच्या नंतरच या किती मतांनी तात्या निवडून येतील हे विरोधकांनी या ठिकाणी बघावं, एवढंच मी या ठिकाणी त्याबद्दल बोलतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.